CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई स्वारगेट या शाखेमध्ये. यांचा आज वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. या ठिकाणी जे नेहमी जे कस्टमर आहेत ते सर्वजण या ठिकाणी आले आणि सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहून यांनी हा अतिशय सुंदर हा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या वर्धापन दिनानिमित्त हा छोटासा जो कार्यक्रम घेण्यात आला हा नक्की कशा पद्धतीचा कार्यक्रम होता आणि या 43व्या वर्धापन दिनानिमित्त काय काय शुभेच्छा या ठिकाणी आलेल्या आहेत किंवा यानंतर यांची वाटचाल कशी आहे याविषयी जाणून घेणार आहोत. शिवकृपा सहकारी पतपेढी जी आहे त्यांनी 43 वर्ष हा जो त्यांचा वाटचाल आहे, ही जी वाटचाल आहे ही कशा पद्धतीने पार पडलेली आहे आणि यामध्ये नक्की कोणकोणत्या योजना यांनी नवीन आणलेल्या आहेत याविषयीची अधिक माहिती आपण घेणार आहोत. जे शाखा व्यवस्थापक आहेत ते आता आपल्या सोबत आहेत, प्रकाशजी गाढवे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय नक्की या 43 वर्षामध्ये त्यांची वाटचाल कशी राहिलेली आहे आणि आता नवीन योजना नक्की काय आहेत. काय सांगाल सर? प्रथमतः तुम्हाला तुमच्या वर्धापन दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपली जी काही 43 वर्षाची जी वाटचाल आहे काय सांगाल या वाटचालीविषयी?
रामकृष्ण हरी. मी प्रकाश ज्ञानदेव गाडवे, स्वारगेट शाखेचा शाखाधिकारी. आज आपण संस्थेने 43 वर्षाचा वर्धापन दिन निमित्त आपण जो काय संकल्प केला होता 5500 कोटींचा, या संकल्पपूर्ती सोहळ्यासाठी संस्थेनं स्नेहदिन आयोजित केला होता. या स्नेहदिनानिमित्त आम्ही आमच्या संस्थेचे सभासद यांना निमंत्रित करून त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन हा कार्यक्रम करून कार्यक्रम आजच्या दिवसाची सुरुवात केली. त्यांच्या माध्यमातून आम्हाला ज्या काही संस्थेच्या कामकाजामध्ये आमच्या काही नवीन सूचना संकल्पना या संकलित करून आमच्या कामकाजामध्ये अधिक काय आणखी सेवा चांगली देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आपल्या संस्थेचे जे काय एकूण ठेवी आणि कर्ज, जे शिवसमृद्धी ठेव योजना, त्याच्यामध्ये 100 दिवसासाठी 7.5% व्याजदर आहे, 200 दिवस 7.60% व्याजदर आहे, 300 दिवसासाठी 7.65 आणि 500 दिवसासाठी 8.25% व्याजदर आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना एक वर्षाच्या वरील ठेवींना आपण 0.5% व्याज अधिकचा देऊ केलेला आहे. त्याचबरोबर आपली अनेक कर्ज सुविधा आहेत, त्याच्यामध्ये सर्व प्रकारची कर्ज, वैयक्तिक कर्ज आहे, गृहतारण कर्ज आहेत, वाहन तारण कर्ज आहेत, सोने तारण कर्ज आहे, हे आपण सुलभ आणि कमी कागदपत्रामध्ये अल्पावधीत देऊ केलेले आहेत. त्याचा सर्व सभासदांनी लाभ घेऊन आपल्या संस्थेला अधिक व्यवसायवाढीसाठी मदत करावी असं मी आवाहन करतो. आपल्या संस्थेचे एकूण ठेवी सभासद 4,80,000 असून एकूण ठेवी ह्या 3,100 कोटीच्या ठेवी आणि 2,400 कोटींच्या कर्ज असं एकूण 5,500 कोटींचा संमिश्र व्यवसाय आपल्या पूर्ण झालेला आहे. त्याचबरोबर स्वारगेट शाखेची माहिती द्यायची म्हटलं तर एकूण 93 कोटीचा संमिश्र व्यवसाय आपल्या स्वारगेट शाखेनं पूर्ण केलेला आहे.
आणि याच आर्थिक वर्षामध्ये आम्ही 100 कोटींचा संमिश्र व्यवसायाचा टप्पा आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही पूर्ण करणार आहोत, असा मला पूर्ण विश्वास आहे.
शाखेचे वसुली अधिकारी हे देखील आता आपल्या सोबत आहेत, दिनकरजी हिरवे. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल, गेली आता 43 वर्षाचा हा प्रवास आहे, यामध्ये विविध योजना देखील आपण आणल्या आणि आताच्या ज्या नवीन योजना आल्यात, काय सांगाल त्यांविषयी?
रामकृष्ण हरी. मी दिनकर जगन्नाथ हिरवे, संस्थेमध्ये गेले 23 वर्ष झालं सेवा कार्यरत असून आता वसुली अधिकारी या पदावर काम करत आहे. संस्थेच्याबद्दल सांगायचं म्हणजे संस्था एक वेगळ्या हेतूने काम करत आहे. जे इतर सर्व बँका व्यवसाय करतातच, पण आपली संस्था शिवकृपा ही एक अध्यात्माची जोड देऊन काम करत आहे. आज संस्थेचे अध्यक्ष गोरख चव्हाण साहेब आणि उपाध्यक्ष चंद्रकांत वंजारी साहेब व इतर सर्व मान्यवर संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनामुळेच आज आपण आणि सभासदांचा दृढ विश्वास असल्यामुळेच आज आपण एवढा संस्थेचा 5500 कोटीचा टप्पा आपण पार करू शकलो, याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि मी एका यशस्वी अशा चांगल्या संस्थेमध्ये काम करतोय याच्याबद्दलही मला खूप आनंद होत आहे. त्याचप्रमाणे मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की सर्व सभासदांनी आपल्या ह्या संस्थेच्या वेगवेगळ्या ठेवी आहेत, ठेवीच्या योजना आहेत. मग 100 दिवसासाठी 7.60% व्याज असो, इतर मासिक ठेव योजना असो, दरमहा आपण सर्व सभासदांना घरपोच सेवा देतो आणि हेच या यशाचं गमक आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे व्यवसाय कोणताही कर्ज वितरण करत असताना हे पारदर्शकपणे आपण कर्ज वितरण करतो आणि चांगल्या व्यक्तींना, गरजू व्यक्तींना देतो. ज्यांना बँकेमध्ये कर्ज मिळत नाही ते अशा गरीब व्यक्तींना, ज्यांची खरंच गरज असते पैशाची, जे सावकारीच्या पाशामध्ये अडकलेले असतात आणि अशा व्यक्तींना सावकारीच्या पाशामधून बाहेर काढण्यासाठी संस्था मदत करत आहे आणि त्याच्यामुळेच हे सर्व आपण करू शकतो असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघितलेलं आहे शिवकृपा पतसंस्थेचा जो काही पतपेढीचा जो काही आत्ताचा जो कार्यकाळ राहिलेला आहे, यामध्ये अनेक जण यामध्ये जोडलेले आहेत, अनेक जण या संस्थेमध्ये येत आहेत, त्यांचे जे काही योजना असतील या सर्वाचा लाभ देखील घेत आहेत. या संस्थेमध्येच कार्यरत असलेल्या अनुपमा मांगडेताई या देखील आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतो. काय सांगाल ताई, गेली कित्येक वर्ष आपण या संस्थेमध्ये आहात आणि कशा पद्धतीचं कार्य नक्की आपलं चालतंय?
मी गेली संस्था आमची 2004ला खाली ऑफिस होतं आपलं, गाळ्यामध्ये, तेव्हापासून मी या संस्थेची स्वारगेट शाखेची दैनंदिन ठेव प्रतिनिधी म्हणून मी काम करते. मी आपल्या ह्या शिवकृपा संस्थेचा 100 कोटीचा टप्पा पार करतानाही आम्ही होतो. आता आम्ही आमच्या सभासद, ठेवीदार, कर्जदार, आमचा सर्व स्टाफ, संचालक मंडळाच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आम्ही आज 6,000 कोटीकडे आमची वाटचाल आहे, चालू आहे. 5,500 कोटींचा आमचा टप्पा पार झालेला आहे. याच्यामध्ये आम्हाला जे योग्य मार्गदर्शन लाभलेलं आमचे जे संस्थापक गोरखनाथ संस्थापक आणि संचालक अध्यक्ष गोरखनाथ चव्हाण साहेब, वंजारी साहेब आणि आता आमचे जे शेट्टे साहेब आहेत आणि आमच्या पुण्याच्या ज्या पालकमंत्री आहेत की पूनमताई जगदाळे, आम्हाला एक महिला पालकमंत्री म्हणून संचालिका लाभलेल्या आहेत, अशी पालकमंत्री लाभलेल्या. आणि गेल्या वर्षी आम्ही महिला दिनाला पूनमताई जगदाळेंच्या यांच्या स्वप्नातून एक योजना साकारण्यात आली शिवसखीसारखी. त्याच्यामध्ये शिवसखी ह्या योजनेला एवढा प्रतिसाद मिळाला की आम्ही मार्केटमध्ये फिरत असताना म्हणजे आम्ही दैनंदिन ठेव गोळा करत असताना आम्हाला जो मार्केटमधून रिस्पॉन्स आला की तुमची काय मॅडम शिवसखी योजना आहे, आम्ही सांगण्याच्या आधी एवढ्या प्रसिद्धी आम्हाला म्हणा तुमच्या माध्यमातून किंवा इतर आमच्या सर्वांच्या संस्थेचे ज्या काय आहेत ठेवीदार असतील, हे असतील, ही ते उपस्थित होते, त्यांनी सुद्धा आमची शिवसखी योजना खूप प्रसिद्ध झाली. आणि ही योजना आमचे पूनमताई जगदाळे मॅडम संचालिका यांनी त्यांच्या स्वप्नातून संकल्पनातून आलेली आहे. आणि मी इथे गेली 2005 म्हणजे वर आमचं 11 मे 2005ला आमच्या स्वारगेट शाखेचं वरदा ओपनिंग झालं. तेव्हा आपल्या पुण्यामध्ये आमच्या शेजारीच आमचं विभागीय कार्यालय आहे पुण्याचं आणि हे स्वारगेट शाखेचं ओपनिंग तेव्हापासून मी कार्यरत आहे. जे आमचे या आहेत शाखा अधिकारी आत्तापर्यंतच्या आलेले आहे, सर्व शाखा अधिकारी, स्टाफ किंवा आमचे सुपरवायझर असतील, जे कोणी असतील कर्ज वितरणवाले, सगळे आम्हाला इतकं मोलाचं मार्गदर्शन, आम्ही प्रतिनिधी असून आम्हाला एवढा सन्मान देतात की आणि आमची संस्था आरोग्य, आर्थिकरण आणि आरोग्य, आर्थिकरण आणि आध्यात्मिका ह्या त्रिसूत्रावर चालत असते. ह्याचा एक आम्ही 3 वर्ष झालं मॅरेथॉन चालू केलेली आहे मॅडम. आमच्या संचालक गोरखनाथ चव्हाण साहेबांनी, अध्यक्षांनी, की ती मॅरेथॉन का चालू केली की सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं. आज आम्ही मार्केटमध्ये चालतो, मला एक स्वतःला माझा का हे झाला की मी पायी कलेक्शन गेली 28 वर्ष झालं करते. मी दुसरीकडे आधी थोडं करत होते आधी वर्ष, आणि इथे जेव्हापासून 2005 पासून करते. मी फक्त पायी कलेक्शन अजूनपर्यंत करते, त्यामुळे माझं हेल्थ चांगलं आहे. आहे नाही का सर्वांचं, आमच्या कर्मचारी वर्गांचं, यांचं साहेबांचं स्वप्न की सर्वांचं हेल्थ चांगलं राहावं. तर हेल्थ चांगलं, मी ह्या सर्वांबरोबर थोड्याफार प्रमाणात पळाले, पण मला जो चालण्याचा एक अनुभव होता स्पीडनी, त्याच्यात माझा नंबरसुद्धा आलाय. की हे मी काही हे काय माझा नंबर आला म्हणून सांगत नाही, पण आमच्याकडे 10 वर्षापासून 70 वर्षापर्यंतची लोक मॅरेथॉनमध्ये पळाले आहेत. हां, आणि ह्या मॅरेथॉन तसंच आमच्याकडे आरोग्याचं पाहिलं जातं. आर्थिकरण म्हणजे आता तुम्ही पाहिलंच असेल मॅडम की आमच्या सभासदांचा किती प्रतिसाद आहे. आमच्या ठेवी किंवा ठेवी वाढलेल्या आहेत, कर्ज वितरण होत आहे. आणि दुसरी आध्यात्मिक म्हणजे आमच्याकडे जी सकाळी सुरुवात प्रार्थनेने होते सर्व शाखांमध्ये, की अध्यात्माची जोडसुद्धा आमच्या संस्थेला आहे. आणि आमचं संस्था मग परोपकाराचं हे असतं, म्हणजे नाही का, कोरोना काळामध्ये सुद्धा आमच्या संस्थेने जो CM साहेबांना निधी दिला होता, म्हणजे आमची संस्था प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे सहकार्य करण्याची हे ठेवत असते. आणि अजून एक असं सांगायचं म्हटलं तर ज्या कोरोना काळामध्ये लोकांना वाटत होतं की सगळं काही संपलं, तेव्हा आमची शिवकृपा संचालक मंडळाच्या आदेशानुसार की 2-2 तास तरी कर्मचारी येऊन इथं उघडत होते आणि लोकांना घरपोच पैसे देत होते. त्यामुळे आमचे ग्राहक टिकले, ग्राहक कुठे गेले नाही. आणि ग्राहकांना जेव्हा आम्ही पैसे द्यायला जायचो, आम्हाला सांगायला मॅडम असं वाटतंय की असं भरून येतं की ते म्हणायचे, अहो मॅडम इथं देवसुद्धा मदत करत नाही, पण तुम्ही शिवकृपाचे प्रतिनिधी किंवा आमचा स्टाफ तिथं मदतीला यायचा की आम्हाला तुम्ही मदत करताय, हेच आम्ही संस्थेवरचे उपकार आम्ही विसरणार नाही. आम्हाला आमच्या अशा काळामध्ये सुद्धा संस्थेने मदत केलेली आहे.
नक्कीच आपण बघितलं की शिवकृपा सहकारी पतपेढी जी आहे या माध्यमातून विविध ठेवीच्या योजना तर आहेतच, परंतु याच माध्यमातून जसं की ताईंनी आत्ता सांगितलं, सरांनीही सांगितलं की मॅरेथॉन असेल किंवा विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येतात आणि याच माध्यमातून ठेवीदार असतील, सभासद असतील, या प्रत्येकाची काळजी देखील या ठिकाणी घेतली जाते. काही ठेवीदार आणि सभासद हे देखील आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहे नक्की त्यांच्या मनात काय आहे.
शिवकृपा Bank ह्या ॲक्च्युली मी खडक पोलीस स्टेशन असल्यापासून 3 वर्ष झाले मला बोलवतात, मांगडेताई मला बोलवतात की 3 वर्ष झाले ह्या बँकेमध्ये मी येते. खरंच खूप छान Bank आहे आणि त्यांना मी खरंच शुभेच्छा देऊ इच्छिते की खरंच त्यांनी खूप त्या म्हणजे प्रगती खूप चांगली केलेली आहे आणि ग्राहकांचा पण उत्साह, काही पब्लिसिटी नसताना किंवा काही नसताना खरंच खूप छान त्यांचं कार्य आहे आणि दरवर्षी बोलवतात. जरी माझं खातं इकडे नाही आहे तरी माझा असा विचार चालला आहे की मी एक खातं बँकेमध्ये उघडते.
शिवकृपा पतसंस्थेच्या लोकांनी मला आज खूप म्हणजे आग्रहाने बोलवलं आणि खरं त्या संस्थेचं कौतुक आहे की आज ज्या लोकांनी इथं मुलाखती अनुभव सांगितले तर नक्कीच ही संस्था पुढे येण्यासाठी ते अनुभव खरे आहेत आणि खरंच ही पतसंस्था खूप चांगल्या प्रामाणिकपणे काम करते आणि लोकांना, ग्राहकांना एक विश्वास देते. तर त्या अशा पतसंस्थेला, ह्या शिवकृपा पतसंस्थेला 43व्या वर्धापन दिनाच्या मी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
मी अनुसया भागवत गायकवाड, शिवकृपेमध्ये 15 वर्ष होऊन गेलं मी सभासद आहे आणि इथले कस्टमर. पण ह्या बँकेची सेवा चांगली उपलब्ध असल्यामुळं, संचालक चांगले असल्यामुळं मला ही Bank आवडते. आणि मी कर्ज ठेवी असो, म्हणजे कर्ज मी घेते डाक ठेवून किंवा त्यांच्याकडले कर्ज घेते. सेवा बी चांगली आहे आणि संचालक बी चांगली आहे. आज 43 वर्ष झालं त्यांच्या शाखेला, पण त्यांना मी शुभेच्छा देते. कारण का वाढवणार आणि Bank चालवणार चांगलं जर असेल तर. आज काही आता ज्येष्ठ नागरिकांनी मला सांगितलं आज वर्धापना दिनानिमित्त की मी बँकेतली ठेवी काढली आणि ह्या शाखेला जमा केली का की एवढा विश्वास. आणि खरोखर आहे त्यांचं म्हणणं, काकांचं बरोबर आहे. आज महाराष्ट्र बँकांवर विश्वास नाही लोकांचा, विश्वास उडलाय. पण ह्या अशा ठेवीदारावर जे चांगली Bank आहे त्याचं कौतुक करावं एवढं थोडं आहे. चांगलं धन्यवाद देते.
5-6 वर्ष झालं मी ह्या पतपेढीची सभासद आहे. माझे सुनेचे मामा बॉम्बेच्या संचालक पदावर होते, बोराडे साहेब म्हणून, आणि तिच्यामुळे त्याच्या आधीपासून मी हे ओळखते ह्या संस्थेला. मी इथे ह्या बिल्डिंगमध्ये यायचे जायचे, पण जेव्हा मी सभासद झाले त्यानंतर मला असे अनुभव आले की इथले लोक खूप आपुलकीने आणि घरगुती पण सेवा देतात. माझं आता एवढं वय झाल्यामुळे माझी 75 उलटली, पण इथली लोक मला घरी येऊन माझे चेक घेऊन येतात, मला सर्टिफिकेट घरी आणून देतात आणि ह्यांची ही विश्वासार्हता पाहून मला ह्यांचं फार कौतुक वाटतं की इथली लोक पण खूप आपुलकीने वागतायत सगळ्यांशी आणि ह्यांची अशीच भरभराट हो हीच इच्छा आहे.
मी स्मिता चेतन यादव. मी गेले 5 वर्ष झाली या पतपेढीत येते संस्थेत. आज वर्धापन 43व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
येथील वर्किंग स्टाफ खूप छान आहे, कायम हेल्पफुल असतो आणि कधीही या लंच ब्रेकमध्ये जरी आलं तरी आपल्याला मदत असते त्यांची, हेल्पफुल मदत करतात खूप आणि सगळा स्टाफ छान आहे.
या पतपेढीशी माझा जवळजवळ 30 एक वर्षाचा संबंध आहे. काही सासवडला 15 एक वर्ष आणि इथं 15 वर्ष. पण माझे जे पैसे आहेत ते मी बाकीच्या बँकामधून इथं आणून ठेवले, कारण ते एवढे सुरक्षित आहेत. आणि रात्री किती वाजता जरी तुम्ही फोन केला तरी आपल्याला सकाळी पहाटे पैसे हजर आहेत. म्हणजे न येता इतकी सेवा हे कर्मचारी देत असतात. प्रत्यक्ष फील्डवर काम करणारी ही सगळी मंडळी असतात आणि ती इतक्या आपुलकीनं, म्हणजे तुम्ही जर शाखेमध्ये आलात तर इतकं प्रेमाने तुमच्याशी वागतात. म्हणजे त्यांचा काही स्वार्थ नसतो, पण वागण्याची पद्धत, संस्थेने घालून दिलेले नियम, या सगळ्या बाबी ह्या शिवकृपामध्ये मला अनुभवायला मिळाल्या.
आम्ही या पतसंस्थेमध्ये बराच वेळा आलो, पण इथला अनुभव तसा खूप छान आहे. कोणत्याही गोष्टीला म्हणजे वाट पाहायला लागत नाही. आपण जे काही लोन असू द्यात कोणताही, तर ते वेळेत मिळतं.